नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्व महिलांनी होळीला आवर्जून पाळा हे दहा नियम. पहा, होळीच्या दिवशी जर का आपण हे काही नियम पाळले, ह्या चुका जर का आपल्याकडनं झाल्या नाही तर आपण केलेल्या संपूर्ण पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. आता हे नियम आपण स्त्री असो पुरुष असो सर्वांनी पाळायचं आहे. पहा, आपण केलेल्या पूजेचे, सेवेचे, उपायांचे जर का आपल्याला फळ पाहिजे असेल तर आपण होळीच्या दिवशी हे काही नियम आवर्जून पाळले पाहिजेत. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन आपल्याला तेरा मार्च रोजी करायचं आहे. तेरा मार्चला होळी दहनाचा शुभ मुहूर्त हा रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटे उपलब्ध आहे. या दिवशी आपल्याला भद्रा काळ असल्यामुळे आपल्याला ह्या वेळेत होळी दहन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण म्हणजेच काही ठिकाणी धुलीवड मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जाईल. होळीच्या दिवशी काय करावे आणि कोणते नियम पाळावे हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. होळी दहनाच्या दिवशी काय करावे? होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करावी. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येतो. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, अकरा शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरावे. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा माराव्या. त्यानंतर या वस्तू होळीत जाळून टाका. या दिवशी गरिबांना दान करावे, कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ असते. तर पहा, असे कुठले नियम आहेत की जे आपल्याला या दिवशी आवर्जून पाळायचे आहे. यामध्ये पहिला नियम, होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नका. पहा, ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे शुभ आशीर्वाद थांबतात. या दिवशी उसने पैसे द्यायचे देखील नाही आणि उसने पैसे आपल्याला कोणाकडून घ्यायचे देखील नाही. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. दोन, होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. तीन, होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. या दिवशी काळ्या जादूचा धोका हा जास्त असतो. चार. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. बघा, नवीन नवरी असेल तर तिची पहिली होळी असेल तर तिने या दिवशी होळी दहन पाहू नये. पाच. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी होळी दहनाजवळ येऊ नये व होळीची कोणतीही पूजा देखील करू नये. ज्यांना होळीच्या दिवशी चौथा दिवस असेल त्यांनी होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीच्या ठिकाणी जाऊन होळीला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्या, नैवेद्य दाखवावा आणि होळीला नमस्कार करावा. सहा. होलिका दहनाची पूजा करताना स्त्रियांनी नेहमी पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि मग पूजा करावी. दक्षिण दिशेला अजिबात तोंड करून बसू नये. सात. होलिका दहन करताना प्लॅस्टिक किंवा रॉकेलने होळी पेटवू नये. होलिका दहन नेहमी बारीक गवतानेच, त्याचप्रमाणे तूप टाकून कापूरवडीचा वापर करून पेटवावी. आठ. होळीच्या दिवशी चुकूनही घरात मांसाहार बनवू नये, त्याचप्रमाणे मद्यपान देखील या दिवशी करू नये. नऊ. ज्यांना सूतक असेल, मासिक धर्म असेल त्यांना होलिकेची पूजा करता येणार नाही. मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर पूजा करू नये. होळीच्या दिवशी पाचवा दिवस असेल तर महिलांनी डोक्यावर पाणी घेऊन घर स्वच्छ करून घरात सर्वत्र गोमूत्र शिंपडावे आणि मगच होळीची पूजा करावी. दहावा नियम, होळीच्या दिवशी घर स्वच्छ ठेवावे, कुठेही घाण ठेवू नये. घरात जर का घाण असेल, कचरा असेल, धूळ असेल तर यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात तयार होते आणि होळीच्या दिवशी जर का घरात या सर्व गोष्टी असतील तर माता लक्ष्मी आपल्या घरात चुकूनही येत नाही. माता लक्ष्मी घरातून नाराज होऊन निघून जाते. अकरा. होळीच्या दिवशी बाहेर मोठ्या प्रमाणात तांत्रिक क्रिया केल्या जातात, म्हणून होळीच्या दिवशी कोणी चुकूनही काहीही खायला दिले तरी ते आपण खाऊ नये. अकरावा नियम, होलिका दहन आनंदानेच करावे आणि या दिवशी आणि दुसऱ्या करीच्या दिवशी कोणी रडू नये किंवा कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाचीही निंदा अपमान करू नये, कोणाशी भांडू नये. होळी हा सण वाईटावर विजय प्राप्त करण्यासाठी साजरा केला जातो. बारा. होळीच्या दिवशी होळीची राख पुरुषांनी कपाळाला लावायची आहे आणि महिलांनी गळ्याला लावायची आहे. यामुळे आपली कीर्ती वाढते, आपल्या घराची आपली प्रगती होते. तेरावा नियम, होळीच्या दिवशी हुतानशी पौर्णिमा असते आणि ही पौर्णिमा खूप मोठी असते. त्यामुळे या दिवशी अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल किंवा पंचगव्य टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. या दिवशी आपण होळी करून आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक बाधा ही होळीमध्ये राख करण्यासाठी होळी साजरी करत असतो. चौदावा नियम, होळीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी होळीची थोडीशी राख घरी आणावी आणि आपल्या घरात प्रत्येक कान्याकोपऱ्यात थोडी थोडी टाकावी. याने घरातील सर्व वास्तुदोष नष्ट होतात. पंधरा. होळी प्रज्वलित करण्यासाठी चुकूनही आंब्याच्या झाडाचं, वडाच्या झाडाच्या आणि पिंपळाच्या झाडाची लाकडं वापरू नका. याने नकारात्मक ऊर्जा तयार होते. ही सर्व झाडं शुभ असली तरी त्याचं लाकूड होळी प्रज्वलित करण्यासाठी वापरू नये. त्याऐवजी तुम्ही एरंडाचं लाकूड, उंबराच्या झाडाचं लाकूड तुम्ही वापरू शकतात. सोळा. होळीच्या दिवशी घरातील स्त्रीचा चुकूनही अपमान करू नये. यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. त्याचप्रमाणे मुलींचा देखील अपमान करू नये. तसेच मोठ्यांचा, आई वडिलांचा देखील या दिवशी अपमान करू नये. बघा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सतरा. होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी कर असल्यामुळे या दिवशी पती पत्नीने चुकूनही एकत्र झोपू नये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.